मित्रांनो, तुमचं movie King या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण saiyara या मूवीची स्टोरी पाहणार आहोत. तर चला सुरू करूया. मूवीच्या सुरुवातीला आपण पाहतो एका वाणी नावाच्या मुलीला, जी तिचा प्रेमी महेशची येण्याची वाट बघत असते. हे दोघं कोर्ट मॅरेज करण्यासाठी जात असतात. तेव्हा महेशचा फोन येतो आणि तो सांगतो की मी येणार नाही, मला लग्न नाही करायचं, दुसरं कोणी भेटले. वाणी त्याच्यावर खूप प्रेम करत होती. हे ऐकून तर तिला खूप मोठा धक्का बसतो. सहा महिने जातात, परंतु वाणी अजून पण त्याच दुःखात असते. तिची एक पर्सनल डायरी असते, त्यामध्ये ती मॉमेंटच्या हिशोबानुसार सगळं काही लिहित असते. तिची आई तिला मोटिवेट करत असते, तिला सांगत असते की त्या मुलाला विसरून जा आणि तुझ्या आयुष्यात पुढे जा. त्यानंतर वाणी एका न्यूज चॅनलमध्ये इंटरव्ह्यू देण्यासाठी चाललेली असते. जात असताना तिला एक मुलगा दिसतो. तो बिना हेल्मेटचा सिगरेट पीत पीत बाईक चालवत असतो. ती ऑफिसमध्ये जाते त्यावेळी तिला पुन्हा एकदा तोच मुलगा दिसतो. त्याला बघण्याच्या चक्करमध्ये ती तिची डायरी विसरून जाते. तो मुलगा तिची डायरी घेतो आणि तिला परत करतो. त्यावेळी वाणी त्याला तिचे नाव सांगते आणि ती त्याला त्याचं नाव विचारते. तर मुलगा म्हणतो, थांब तुला लगेच कळेल. मुलगा म्युझिक बँड चालवत असतो. त्यामध्ये खूप लोक असतात. न्यूज चॅनलवाल्यांनी त्या मुलाचा व्हिडिओ सोशल मीडियावर टाकलेला असतो, ज्यात त्याचं नावच नसतं. तर त्याचंच नाव होतं, जो त्या म्युझिक बँडमध्ये सगळ्यात श्रीमंत होता. माणसाने व्हिडिओ टाकलेली असते, त्याला तो मुलगा मारायला लागतो. त्याला म्हणतो, श्रीमंत बापाच्या मुलाचं नाव टाकलं होतं आणि बाकीच्या मुलांचं नाव नाही टाकलं. आणि तो ओरडून ओरडून सांगत असतो, क्रिश कपूर नाव आहे माझं, आजच्या नंतर हे नाव विसरू नको. जाता जाता तो वाणीला म्हणतो, तुम्ही खूप छान लिहिता. आणि ती डायरी वाचलेली असते. त्यानंतर त्या श्रीमंत मुलासोबत सुद्धा भांडण होतं. शो होणार असतो, परंतु सगळे जातात. तर क्रिश एकटाच गाणं म्हणतो. उपस्थित असलेल्या सगळ्यांना ते गाणं खूप छान वाटतं. क्रिशचं नेचर खूप रूड दाखवलेलं आहे. त्याच्या आयुष्याचं ध्येय आहे यशस्वी होणे, खूप मोठं होणे आणि श्रीमंत होणे. तो नेहमी सगळ्यांसोबत भांडत असतो. प्रत्येक वेळी तो चिडचिड करत असतो. एक गोष्ट चांगली आहे की तो फक्त रिअल टॅलेंटलाच सपोर्ट करतो. क्रिशला खूप मोठं रॅपर प्रिन्ससोबत काम करण्याचं चान्स भेटतो. त्याला एक हिट गाणं बनवून द्यायचं होतं. क्रिशला तिथे वाणी दिसते. प्रिन्सचा इंटरव्ह्यू घेण्यासाठी आलेली होती. तिला एंट्रीज भेटत नसते. क्रिश गाणं लिहिण्यासाठी हो म्हणतो. वाणीला तो मध्ये येण्यास सांगतो. तिला तरीही इंटरव्ह्यू घेता येत नाही. क्रिशच्या जवळ परत एकदा वाणीची डायरी येते. त्यामध्ये काही बोल लिहिलेले असतात, ज्याला वाचून क्रिश गाणं म्हणतो. गाणं प्रिन्सला खूप आवडतं.
क्रिश वाणीला म्हणतो, गाण्याचे लिरिक्स तू लिही. त्यावेळी वाणी त्याच्यासमोर एक डील ठेवते. लिहिते, परंतु चॅनलसाठी प्रिन्ससोबत पॉडकास्ट करायचंय आणि बाकीचे व्हिडिओजसुद्धा बनवायचेत. डील पक्की होते. नंतर वाणी क्रिशसोबत गाणं लिहिण्यासाठी येते आणि तिचे टर्म्स आणि कंडिशन्स सांगते. साडेआठ वाजता घरी जाणार. तिला सिगरेटचा वास आवडत नाही आणि शिवीसुद्धा कोणी देणार नाही. क्रिश सगळ्या कंडिशन्स मंजूर करतो आणि गाणं लिहिण्यासाठी सांगतो. पण वाणीचं डोकं तर ब्लँक झालेलं असतं, काही लिहिताच येत नाही. क्रिशने वाणीच्या डायरीतून वाचून जे गाणं गायलं होतं ते अर्धच होतं, कारण वाणीने पानं फाडलेले असतात. तेव्हा लिहिलेलं असतं जेव्हा तिचं लग्न महेशसोबत होणार असतं. तिला म्हणतो परत एकदा लिही, तर वाणी म्हणते मला लक्षात नाही. वाणीला ते सगळं पुन्हा आठवण नव्हतं करायचं. वाणीला स्टुडिओमध्ये वाईब येत नव्हती लिहिण्यासाठी. क्रिश म्हणत असतो, इथे तर हजारो गाणे बनवले जातात, इथे तुला लिहिणंसुद्धा होत नाहीये. वाणी म्हणते, इथे गाणे रेकॉर्ड होतात, बनवले जात नाहीत. जेव्हा तू तुझं आवडतं गाणं ऐकतो तेव्हा तुला स्टुडिओ आठवतो की काय? वो मोमेंट, ते क्षण आठवतात. आनंदाचा, मित्रताचा, दुःखाचा आणि प्रेमाचा. काही गाणे येतात आणि जातात. दोन चार महिन्यानंतर आपण विसरून जातो. काही गाणे ते असतात जे मनाला भावून जातात. ते असेच नाही बनवले जात, त्यासाठी काही महत्त्वाचे क्षण असतात. त्या मोमेंटमध्ये जे फील होतं त्याचे शब्द बनतात. ते जे शब्द असतात त्याचं गाणं बनतं. ते गाणं आपल्याला टाईम ट्रॅव्हल करवतं. त्याचे जे मेमोरीज असतात ते आपल्या हृदयाच्या एका कोपऱ्यातच राहतात. ते गाणं असतं जे आपल्याला या मेमोरीजच्या मध्ये येऊन उभं करतं, आपल्याला त्या ठिकाणी वापस घेऊन येतं. कारण डोकं विसरून जातो परंतु हृदय नाही विसरत ना. क्रिश तिला क्रिकेट प्रॅक्टिस ग्राउंडवर घेऊन जातो. त्या मोमेंटची आठवण करून देतो जेव्हा इंडिया पाकिस्तानची वर्ल्ड कप फायनल मॅच होती. जिंकण्यासाठी पाच रनची गरज होती. कोहलीने सिक्स मारला आणि इंडिया जिंकली. वाणीला वाटतं क्रिशमध्ये ती बात आहे ज्यामुळे तो रॉकस्टार बनू शकतो. मोमेंटला आठवत वाणी एक गाणं लिहून टाकते. साडेआठच्या आधी घरी सोडायचं होतं. क्रिश वाणीला गाडीवर मागे बसवून जॅकेटसोबत तिला बांधतो आणि फुल स्पीडने गाडी चालवत तो तिला घरी पोहोचवतो. साडेआठ वाजायला एक मिनिट बाकी होता. क्रिश तिला एक मिनिट अडवून ठेवतो आणि बरोबर साडेआठला तिचा हात सोडतो. हळूहळू वाणी अजून लाईन्स लिहित होती. तिला क्रिशचा जोश बघून मोटिवेशन भेटत होतं. त्याच्यामध्ये किती जुनून भरलेला आहे त्याच्या कामाबद्दल. दोघांचं एकमेकांसोबत चांगलं पटायला लागलं. आणि आता वाणीला क्रिशबरोबर एकदम कम्फर्टेबल वाटत होतं. क्रिशला एक माणूस दिसतो जो रस्त्यामध्ये उभा राहून तमाशा करत असतो. त्याला बघून क्रिशला खूप राग येतो. क्रिश प्रिन्सला गाणं बनवून देतो जे त्याला आवडतं.
पण त्यात एकच प्रॉब्लेम होता, त्यामध्ये रॅप नव्हतं. क्रिश म्हणतो, मी त्या गाण्यात रॅपसुद्धा टाकतो. क्रिश त्याच्या गाण्याबरोबर कॉम्प्रमाइज करत होता. त्याला वाटत नव्हतं की त्याच्या इतक्या सुंदर गाण्यामध्ये रॅप असावं, पण तो हो म्हणून टाकतो. आणि त्याला म्हणते, तू हे गाणं मनापासून बनवलं होतंस. हिट जरी झालं तरी तुला आनंद होणार नाही हे मला कळालंय. क्रिश म्हणतो, मला शौक नाही की मी स्वतःच्या आनंदापुढे गरिबीमध्ये मरू. मला पैसा पाहिजे, मला सगळं पाहिजे. तेथे पोलीस येतात आणि ते तमाशा करणाऱ्या माणसाला घेऊन आलेले असतात. माणूस क्रिशचा वडील असतो. तो नेहमी दारूच्या नशेत असतो. क्रिशची आई जेव्हा वारलेली असते तेव्हापासून त्याच्या वडिलांनी दारू प्यायला सुरुवात केलेली असते. ते दररोज कोणा ना कोणासोबत लफडा करत असतात. त्यामुळे क्रिशने त्यांना त्यांच्या हालवर सोडून दिलेलं असतं. ते त्यांच्यावर नफरत करत असतो. तेव्हा वाणीला कळतं की क्रिशचं सुद्धा त्याचं अतीत आहे. ते समजण्यासाठी ती तिचं स्वतःचं अतीत त्याला सांगते. ती सांगते, महेश मला विसरून गेला, पण मी त्याला नाही विसरू शकले. सगळ्यात वाईट हे झालं की त्यानं माझी सगळ्यात मोठी ताकद हिसकावून घेतली, माझं लिहिणं. नंतर माझ्या आयुष्यात तू आला. तुला भेटल्यानंतर परत काहीतरी लिहिण्याचं मन झालं. माझे शब्द चालू लागले. त्याच्यासोबत माझं दुःखसुद्धा हळूहळू विसरून जाऊ लागले. मी हसायला सुरुवात केली. मी लिहायला सुरू केलं. सगळं काही छान होतंय. हे सगळं तुझ्यामुळे झालं क्रिश. मला वाटतं तुलासुद्धा असंच फील व्हावं. तू खरंच मला माझं अतीत विसरण्यासाठी खूप मदत केलीस. मला पण प्रयत्न करायचेत. क्रिश म्हणतो, कर माझी मदत. क्रिश वाणीच्या मदतीने त्याच्या वडिलांना रिहॅबिलिटेशन सेंटरमध्ये भरती करतो. गाणं बनलेलं असतं, म्हणजेच वाणीचं काम झालेलं असतं. क्रिश म्हणतो, आता आपण नाही भेटणार. माझ्यासोबत आनंद बर्बाद व्हायला टाईम नाही लागत. त्यामुळे सुरू होण्याच्या आधीच शेवट करू. वाणीला क्रिशवर प्रेम झालेलं असतं. त्याच्याशिवाय राहू शकत नसते. तर ती क्रिशला भेटण्यासाठी जाते. क्रिशला पण वाणीसाठी फिलिंग्ज आलेल्या असतात. ते दोघे एक दुसऱ्याला बघितल्यानंतर लगेच किस करतात. आता हळूहळू सुरू होते या दोघांची प्रेम कहाणी. आणि क्रिशला समजावते, तुझ्या बँडला जॉईन कर, त्याच्यापासून दूर नको पळू. क्रिश मागचं सगळं विसरून परत एकदा बँडला जॉईन करतो. त्यानंतर तो त्याच्या बँडसोबत मिळूनच गाणे बनवतो. ते हिटसुद्धा होतात. लिरिक्स वाणीचेच असायचे, म्युझिक क्रिशचं. एक दिवस क्रिश वाणीला घरी सोडण्यासाठी जातो. त्यावेळी वाणीचे आई वडील त्या दोघांना बघतात. तेव्हा वाणीची आई वाणीवर ओरडत असते, कोण आहे तो? एकदा तू धोका खाल्लेला आहेस आणि आता परत एकदा खायचं आहे का तुला? असे मुलं फक्त टाइमपास करतात. कोण लागतं तो तुझं सांग?
तिची आई तिच्यावर एवढं ओरडते की वाणीला चक्कर येते. वाणीला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात. डॉक्टर थोडे चेकअप करण्यासाठी सांगतो. क्रिशसुद्धा हॉस्पिटलमध्ये आलेला असतो. तिची आई क्रिशला सरळ विचारते, माझ्या मुलीसोबत लग्न करणार का? यावर क्रिश बोलणारच काय, तिची आई म्हणत असते, जर लग्न नसेल करायचं तर माझ्या मुलीपासून दूर राहा. नंतर क्रिश वाणीला भेटून म्हणतो, चल लग्न करू. वाणी म्हणते, तुला लग्नाचा अर्थ माहिती आहे का? असं नको करूस, लग्न आज नाही तर उद्या होणारच आहे आणि नाही झाली तर त्याचा काहीच पश्चाताप नाही. पश्चाताप माहिती आहे का कोणत्या गोष्टीचा होईल? या गोष्टीचा की तू सुपरस्टार नाही बनू शकला. जा, तू तुझ्या कामावर लक्ष दे आणि ते मिळव जे मिळवायचं आहे. क्रिश त्याच्या गाण्यासाठी व्हिडिओ शूट करण्यासाठी जातो. तिथे हजारोच्या संख्येमध्ये लोक आलेले असतात. ते सगळे त्याचे फॅन्स असतात. क्रिशला नेहमी हेच तर हवं होतं, लोक त्याचं नाव पुकारावं, लोकांना तो आवडावा. पण क्रिश तरीही हे सगळं बघून आनंदी नसतो. वाणी तिचं मेडिकल चेकअप करण्यासाठी जाते तेव्हा तिला असं काहीतरी कळतं ज्याची तिला उम्मीद नसते. डॉक्टर सांगते तिला अल्झायमर झालाय. हळूहळू तिची याददाश्त जाईल. वाणी तिच्या काही गोष्टी विसरत होती, त्यामुळे ती सगळं डायरीमध्ये लिहित होती. तिला वाटत होतं हे सगळं नॉर्मल आहे. आज तिला समजतं की ती का विसरत होती. क्रिश तिला भेटण्यासाठी येतो. वाणीला त्याला सांगायचं असतं. क्रिश त्याचंच सांगत राहतो. आज खूप लोक आले होते. सगळे माझं नाव घेऊन ओरडत होते. तेच पाहिजे होतं मला, पण मला आनंद होत नव्हता, कारण तिथं तू नव्हती. सिंगर तर मी पहिल्यापासूनच चांगला होतो, पण माणूस चुकीचा होतो. बेवकूफ होतो. फक्त माझ्यात राग होता. शिकायत होती मला या सगळ्यांपासून. ते फक्त माझं टॅलेंट बघतात, पण माझ्यातल्या कमतरता तू बघितल्यास. आणि तूच सांगितलं होतं ना, जा तुला काय पाहिजे ते मिळव. आलो मग मी तुझ्याजवळ. आता मी तुला कुठेच जाऊ देणार नाही. आता नाही आणि कधीच नाही. वाणी त्याचं प्रेम बघून एकदम हळवी होऊन जाते. तिला काय झालंय हे ती सांगूच शकत नाही. डॉक्टरनं सांगितलं होतं की पुढे जाऊन तिला काहीच आठवणार नाही. टाईमचा सुद्धा अंदाज राहणार नाही. आधी जे झालं होतं ते आता असं वाटेल की आत्ताच होतंय. भूतकाळ आणि वर्तमान काळाच्या चक्करमध्ये तू ट्रिगर होऊ शकते. त्याचा पूर्णपणे इलाज नाही. हेच चांगलं राहील की तू सगळ्यांना सांगून टाक. वाणीला कळत नाही की काय करावे, सांगू की नको. एक दिवस वाणी ऑफिसला जाते. तिथे तिला महेश भेटतो. वाणी ज्या कंपनीमध्ये काम करायची त्या कंपनीचा पार्टनर होता महेश. वेगवेगळ्या ठिकाणी परफॉर्म करण्यासाठी क्रिशचं टूर सुरू होणार होतं. क्रिशने त्याची बॅग पॅक केलेली असते, पण वाणी परत एकदा पॅक करायला घेते. क्रिशला थोडासा शक येतो, काहीतरी चुकीचं आहे. तर वाणी म्हणते, काही चुकीचं नाहीये, तू जा. ऑफिसमध्ये पार्टी असते तर वाणी तिथे जाते. तिथं पण तिला महेश भेटतो. तो तिच्यावर फ्लर्ट करतो, जे पाहून वाणीला ते आठवतं जेव्हा महेश तिच्यासोबत लग्न करण्यासाठी येणार होता. वाणी त्याच मेमोरीमध्ये अडकून जाते आणि त्याला म्हणते, आपलं लग्न होणार आहे ना? तर महेश हसतो.
वाणीला राग येतो. ती महेशवर ओरडत असते, तू माझ्यासोबत लग्न करणार नाही का? हसतोय का? तिला बाकी काही आठवतच नसतं. क्रिश वाणीला कॉल करत असतो, पण वाणी फोन उचलत नसते. फोन बॅगमध्ये असतो आणि वाणी ती बॅग पार्टीमध्येच विसरून जाते. वेटरने फोन उचलून क्रिशला सगळं काही सांगितलेलं होतं. तर क्रिश त्याची टूर सोडून येतो. बॅगमध्ये त्याला मेडिकल रिपोर्ट्स भेटतात. त्याला सगळं काही कळतं. वाणी त्याला म्हणते, माझी यादाश जायली. ते क्षण जे आपण सोबत घालवले, क्षण ज्यामुळे मी जगायला शिकले, सगळे क्षण माझ्या आठवणीतून जातील. मी स्वतःला विसरून जाईल. मी तुला विसरून जाईल. तुझं करिअर, तुझी लाईफ सगळं खराब होईल. क्रिश म्हणतो, भाडमध्ये गेलं सगळं. मला फक्त आज दिसतोय. या क्षणी तू माझ्या सोबत आहेस. जास्तीत जास्त काय होईल, तू गोष्टी विसरशील तर आपण नवीन आठवणी बनवू. तू परत विसरली तर आपण परत बनवू. काही पण झालं तरी मी तुला जाऊ देणार नाही. आत्ता पण नाही आणि कधीच नाही. डॉक्टर सजेस्ट करते, तिला कुठेतरी शांत ठिकाणी घेऊन जा, कारण तिला कोणत्याच प्रकारचा स्ट्रेस नको. क्रिश त्याच्यासोबत घेऊन जाण्याचे ठरवतो. वाणीचे आईवडीलसुद्धा हो म्हणतात. क्रिशवर एवढा विश्वास आलेला असतो की तो त्यांच्या मुलीची काळजी घेऊ शकतो. क्रिश त्याचा कामधंदा सोडून वाणीला एका अशा ठिकाणी घेऊन जातो जिथे कोणीच नसतं. ते दोघं खूप एन्जॉय करतात. सगळं करतात जे एका प्रेमी जोड्यांमध्ये होतं आणि टाइम टेबल पण बनवलेला असतो, कधी काय आणि कोणत्या वेळी करायचं आहे, कारण ते एक रुटीन बनावं. खूप चांगली काळजी घेत होता क्रिश वाणीची. क्रिशचा बँड शो करत होता, फक्त तेथे क्रिश नव्हता. वाणीला हे कळतं की तिच्या चक्करमध्ये क्रिश त्याची लाईफ बर्बाद करतोय. क्रिशला म्हणते, तू जा शोमध्ये. क्रिश म्हणतो, तिथे मी एकट्याला बोर होईल. वाणी म्हणते, पण तुला एकट्याला जावं लागेल ना, सय्यारासारखं. ताऱ्यांच्यामध्ये भटकणारा सितारा आहे saiyara. तो पळतोय काहीतरी मिळवण्यासाठी. तो एकटा आहे, परंतु स्वतःच्या प्रकाशाने सगळ्यांच्या आयुष्यामध्ये प्रकाश आणतोय. आणि माझा saiyara तू आहेस. एक दिवस मी सगळं विसरून जाईल, पण जेव्हा आकाशात या चमकणाऱ्या ताऱ्याला बघेल तेव्हा तुझी आठवण नक्की होईल. वचन दे, तू तिथे पोचशील. क्रिश शोवर वाणीला सोबत घेऊन जातो. क्रिश स्टेजवर जातो तेव्हा वाणीला परत एकदा महेश दिसतो. त्याची कंपनी शोला स्पॉन्सर करत होती, त्यामुळे तो इथे असतो. वाणीचं डोकं पुन्हा ट्रिगर करतं आणि तिला फक्त महेशसोबत घालवलेले क्षणच आठवतात. त्यानंतरचं तिला काहीच आठवत नाही. महेश परत फ्लर्ट करायला चालू करतो, तर वाणी त्याच्यासोबत रेस्टरूममध्ये जाते, कारण तिच्यासाठी तर तिचं प्रेम महेशच होता. क्रिशला वाणी कुठेच दिसत नाही. क्रिश तिला शोधत शोधत तिथे येतो. क्रिश तिला त्याच्यासोबत जाण्यासाठी सांगतो, पण वाणी महेशच्या मागे लपते. महेश क्रिशला अडवतो, नाही यायचं तुझ्यासोबत.
क्रिश महेशला खूप मारतो. वाणी महेशला वाचवण्यासाठी क्रिशच्या समोर चाकू घेऊन उभी राहते आणि ओरडून सांगते, जा इथून. तो पुढे सरकत असतो तर वाणी त्याच्या हातात चाकू खुपसते, पण तो उफसुद्धा करत नाही. महेशला कळतं वाणीबरोबर काहीतरी गडबड आहे, तर तो पळून जातो आणि त्याच्या मागे जात असते, पण क्रिश तिला जबरदस्ती अडवतो. त्यानंतर ती बेहोश होते. क्रिश वाणीला झोपवून स्वतःची मलमपट्टी करण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा त्याचे वडील त्याच्याजवळ येतात. ते म्हणतात, माझी चूक झाली, मी तुला सोडून दिलं, तुझ्या आईला नाही विसरू शकलो मी. जिथं मला तुझा हात पकडायचा होता तिथं मी दारूची बॉटल धरली. माफ कर मला बाळा, तू ती चूक नको करू, तुझ्या प्रेमासाठी स्वतःला नको संपवू. क्रिश दुःखामध्ये पियानो वाजवत असतो. वाणी विचारते, कुठून आलं हे इन्स्पिरेशन? खूप छान धून आहे. काहीतरी मॉमेंट असेल ना ज्याला तू फील केलं. क्रिश म्हणतो, माझा एक मित्र आहे, नेहमी तो त्याच्याच दुनियामध्ये राहायचा. नंतर तो एका मुलीला भेटला. त्याला ते भेटलं जे त्याच्याजवळ नव्हतं, प्रेम. पहिल्यांदा त्याला वाटलं की तो सुद्धा प्रेम करू शकतो. जर ती मुलगी सोबत असेल तर पूर्ण दुनिया तो जिंकू शकतो. प्रॉब्लेम हा आहे की ती जातीये खूप लांब, जिथे तो जाऊ शकत नाही. जर जाऊ शकला असता तर सगळं सोडून तो गेला असता, पण नाही जाऊ शकत. वाणी म्हणते, तू तुझ्या मित्रासाठी एक गाणं बनव, लिहून देते. त्याला म्हण हे गाणं त्याच्या प्रेमिकासाठी आहे. जेव्हा गाणं तिच्या हृदयाला भिडेल तेव्हा ती त्याला सोडून कधीच जाणार नाही. क्रिश जायला लागतो तर वाणी म्हणते, मी तुझ्यावर खूप प्रेम करते महेश. हे ऐकून क्रिशला खूप दुःख होतं. तो वाणीला मिठी मारतो. त्याच्या डोळ्यात पाणी असतं, पण तरीसुद्धा तो हसत असतो. क्रिश बँडकडे जाऊन सांगतो, मी क्रू सोडतोय, तुम्ही जाऊन शो करा. त्याचा मित्र म्हणतो, मी त्या क्रिशला ओळखतो जो त्याच्या स्वप्नांमध्ये कोणालाही येऊ देत नव्हता. आणि तुझी जबाबदारी नाहीये, तिचे आईवडील आहेत. माझ्यासोबत, जिथे तुझे स्वप्न, तुझं जिंकणं तुझी वाट बघतंय. क्रिश म्हणतो, ती तिथे नसेल ना, जग माझं नाव आठवेल, पण ती तर विसरती आहे ना. पण तिने जे माझ्यासाठी केलं ते मी नाही विसरणार. मला खूप फेमस बनायचं होतं कारण मला जगाचं प्रेम मिळेल. त्या एकाच मुलीने मला एवढं प्रेम दिलंय, मला बाकी काहीच नाही पाहिजे. मला तिच्यासोबत राहायचंय, त्याच दुनियामध्ये. मित्र म्हणत असतो, मला नाही यायचं त्या दुनियात, मी जातो. क्रिश परत येतो आणि पाहतो तर त्याला दिसतं वाणी गायब झालेली आहे. तो तिला खूप ठिकाणी शोधतो पण त्याला ती भेटत नाही. पोलीस कंप्लेंट केली जाते तर पोलीस म्हणतात, अवघड आहे भेटणं. क्रिशला वाणीची डायरी भेटते. तिने ते गाणं लिहिलेलं असतं जे ती म्हणालेली असते. गाण्याचं नाव होतं saiyara.
क्रिश विचार करत असतो, ती म्हणाली होती जेव्हा ती हे गाणं ऐकेल तेव्हा ती वापस येईल. त्याला ते गाणं गावं लागेल. त्याला ते गाणं प्रत्येक ठिकाणी पसरवावं लागेल, सुपरहिट बनवावं लागेल. त्याच उम्मीदमध्ये की हे गाणं ऐकून शायद तिला काही आठवेल आणि ती वापस येईल. एक वर्ष जातं. ते गाणं पूर्ण जगाने ऐकलेलं असतं आणि क्रिश खूप फेमससुद्धा झालेला असतो. तो प्रत्येक शहरात त्याचा शो करतो. कोणत्या तरी शोमध्ये वाणी येईल आणि ती त्याला भेटेल. आज त्याच्याजवळ सगळं होतं, परंतु याचं त्याला काहीच महत्त्व नव्हतं. दिवस ते रील्स बघत असतात जे त्याच गाण्याला वापरून बनवलेले असतात. एका व्हिडिओमध्ये क्रिशला वाणी दिसते. तिच्या डोळ्यांमध्ये नमी होती. त्याला त्या गाण्यामुळे शेवटी वाणी भेटतेच. लोकेशनची माहिती घेत सगळं सोडून क्रिश त्या ठिकाणी पोचतो. मनालीच्या एका महिला आश्रममध्ये राहत होती ती. आश्रम चालवत असलेली एक महिला त्याला एक पत्र देते की वाणीनं दिलेलं होतं आणि सांगितलं होतं जेव्हा क्रिश येईल तेव्हा त्याला द्या. पत्रामध्ये लिहिलेलं असतं, मला वाटतं हे पत्र तुला कधीच मिळू नये, कारण तू जर हे पत्र वाचत असशील म्हणजे तू तुझं सगळं विसरून मला शोधत इथे आलायस, जे मला कधीच नको आहे. त्याने मला सगळं दिलं, तो माझ्यासाठी सगळं सोडावं असं मला कधीच वाटत नाही. जेव्हा लक्षात राहत नाही तेव्हा दुसऱ्यांना दुःख देते आणि जेव्हा आठवतं तेव्हा स्वतःला दुःख होतं. त्यामुळेच मी पळून आले तुझ्यापासनं लांब, सगळ्यांपासनं लांब. माझा सगळ्यात मोठा पश्चाताप आहे तुझ्यासोबत नसणे. पण मी नसणं हेच तुझं मोठं होण्याचं कारण असेल आणि तू खरंच मोठा झालास. कधी कधी तर मी सगळंच विसरून जाते. नंतर कोणीतरी तुझं गाणं लावतं, ते ऐकून मला डबल ते क्षण आठवतात जे आपण सोबत घालवलेले आहेत. सगळे क्षण अजूनसुद्धा माझ्या मनात आहेत. डोकं विसरून जातं पण ते हृदयामध्ये नक्की राहतील. वाणी आश्रमातच असते. क्रिश तिला भेटायला येतो, पण वाणी त्याला ओळखू शकत नाही. ती काहीतरी लिहिण्याचा प्रयत्न करत असते, पण ती काही लिहूच शकत नव्हती. तिला मोटिवेशनच भेटत नव्हतं. क्रिश तिच्यासोबत तेच बोलतो. वाणीने त्याला सांगितलेलं असतं चांगलं गाणं लिहिण्याच्या प्रोसेससाठी. मोटिवेशनसाठी क्रिश तिला बाहेर घेऊन जातो. परत एकदा सेम सीन क्रिएट करतो क्रिकेटचा. तो परत परत तोच सीन क्रिएट करत असतो वाणीला काहीतरी आठवावं म्हणून. ते परत परत करण्यामुळे वाणीची मेमोरी ट्रिगर होते आणि शेवटी तिला आठवतं. क्रिश वाणीला सोबत घेऊन येतो आणि सगळ्या दुनियासमोर तिला ॲक्सेप्ट करतो. आता क्रिशजवळ सगळं होतं, तर त्याला काहीच कमी नव्हती. स्टोरी आता पुढे जाते जिथे आपल्याला पाहायला मिळतं दोघांनी लग्न केलंय. घराच्या भिंतीवर खूप सारे चार्ट्स लावलेले होते. त्यावर खूप काही लिहिलेलं होतं वाणीसाठी. जर ती काही विसरली तर हे सगळं वाचून तिला परत आठवेल.
क्रिशने तिची साथ कधीच सोडली नाही. प्रत्येक सिच्युएशनमध्ये तो तिच्या सोबत राहिला. आता दोघे सोबत आहेत. याच कहाणीबरोबर ही मूवी इथेच संपते. तुम्हाला ही मूवी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.